श्रीदेव रवळनाथ पावणाई सातेरी प्रसन्न. माऊली सातेरी वार्षिक जत्रोत्सव दोन हजार चोवीस. साता जन्माची सोबती, तेहतीस कोटी देवतांची माता, रीतिरिवाजांची मालकीण अशी जिची ख्याती आहे, प्रचिती आहे आणि भक्तांच्या हाकेला धावणारी, सर्वांच्या नवसाला पावणारी चराठे सावंतवाडीची मालकीण श्री आई देवी सातेरीच्या वार्षिक जत्रोत्सवाला येणाऱ्या भाविक भक्तांचे, आबालवृद्धांचे, लेकरा बाळांचे तसेच मान्यवरांचे मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. शुभेच्छुक टेमवाडी गावचे प्रथम मानकरी. विशेष सौजन्य श्री रवींद्रनाथ उर्फ बाळा केशव परब. माऊली सातेरी.